नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 5 मार्च 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉ साठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला एक विजेता टीव्ही शोकेस साठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 bed साठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 bed साठी राहील, चौथा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील, पाचवा एक विजेता रोलिंग चेअर साठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबल साठी राहील, सातवा एक विजेता गिझर साठी राहील, आठव्या क्रमांकावर चार्जिंग फॅन साठी 5 ग्राहक विजेते होतील, नवव्या क्रमांकावर ब्लँकेट साठी 10 ग्राहक विजेते होतील, दहाव्या क्रमांकावर टीव्ही टेबल साठी 10 ग्राहक विजेते होतील, 11व्या क्रमांकावर क्रॉकरी सेट साठी 10 ग्राहक विजेते होतील आणि 12व्या क्रमांकावर स्टील जग सेट साठी 12 ग्राहक विजेते होते. अशा प्रकारे आज दिनांक 5 मार्च 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 54 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत रुपालीताई दुधकोडे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
काय मिक्स करा त्याला. आज सर्वात पहिला एक विजेता टीव्ही शोकेस साठी राहील. वशीम शेख, 44,502 कार्ड क्रमांक आहे, चंद्रपूर. हे विजेता आहे टीव्ही शोकेस साठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता 4x6 bed साठी राहील.
साहिल अनिल खेवले, मांगरूळ, 43,416 कार्ड क्रमांक आहे. हे विजेता आहे 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. काजल प्रमोद एरमे, मारेगाव, 43,360 कार्ड क्रमांक आहे. हे विजेता आहे 4 बाय 6, सॉरी, 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. विजया बोबडे, अर्जुली, 45,827 कार्ड क्रमांक आहे. हे विजेता आहे फवारणी पंपासाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. शीला मारुती आगलावे, बाळापूर, 43,660 कार्ड क्रमांक आहे. हे विजेता आहे रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता ड्रेसिंगसाठी राहील. रिया मेश्राम, घोसरी, 45,400 कार्ड क्रमांक आहे. हे विजेता ड्रेसिंगसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. सातवा एक विजेता गिझरसाठी राहील.
सोनू पधराम मारडा, 43,172 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे गिझरसाठी. जोरदार टाळ्या द्या यांच्यासाठी. यानंतर चार्जिंग फॅन लहानसाठी पाच ग्राहक विजेते होते. मनीषा सोयाम मोहाडी, 45,406 कार्ड क्रमांक आहे. चार्जिंग फॅन लहानचे पहिले विजेते. आरती प्रदीप देवाडकर उमरी, 45,073 कार्ड क्रमांक आहे. चार्जिंग फॅन लहानचे दुसरे विजेते. राजश्री पिंपळशेंडे लखमापूर, 45,968 कार्ड क्रमांक आहे. चार्जिंग फॅन लहानचे तिसरे विजेते. आराध्या मडावी पांढरकवडा, 45,344 कार्ड क्रमांक आहे. चार्जिंग फॅन लहानचे चौथे विजेते. श्रावणी राकेश मालेकर परसोडा, 45,174 कार्ड क्रमांक आहे. चार्जिंग फॅन लहानचे पाचवे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर ब्लँकेटसाठी 10 ग्राहक विजेते होते. विदीक्षा अरविंद श्रीराम राजूर, 45,729 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटचे पहिले विजेते.
दशरथ किनाके, गिलीबिरी, चंद्रपूर, 43,008 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटचे दुसरे विजेते. अमृता किसन गोंडे, दापोरा, 43,090 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी तिसरे विजेते. रुपाली तात्याजी गेडाम, पठारपूर, 45,269 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी चौथे विजेते. प्रिया संदीप देवाडकर, उमरी, 45,066 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पाचवे विजेते. रंजना चौधरी, मजरा, 44,862 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी सहावे विजेते. रसिका मडावी, वांजरी, 45,351 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी सातवे विजेते. राजेश दास, चंद्रपूर, 43,629 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी आठवे विजेते. स्वरा दानव, पठाणपुरा, चंद्रपूर, 44,686 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी नववे विजेते. जगन्नाथ बाबा, फलतापूर, 43,696 कार्ड क्रमांक आहे. ब्लँकेटचे दहावे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर टीव्ही टेबलसाठी 10 ग्राहक विजेते होतील.
स्वराज जयपाल काटकर, परसोडा, 45,180 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे पहिले विजेते. साक्षी गुरुदेव नक्षिने, मारडा, 43,105 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे दुसरे विजेते. कलावती प्रफुल्ल ढेंगडे, बोधाड, 44,597 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे तिसरे विजेते. गीता बंडू बोबडे, मजरा, 45,289 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे चौथे विजेते. सुनंदा रामकृष्ण वैद्य, वेगाव, 45,562 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे पाचवे विजेते. अनर्वी गरसे, चंद्रपूर, 45,360 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे सहावे विजेते. विष्णू प्रवीण किनाके, दापोरा, 46,999 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे सातवे विजेते. रमेश बावणे, चिखली गडचांदूर, 43,042 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे आठवे विजेते. वर्षा नेताम, वाघधरा, 43,718 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे नववे विजेते.
स्मिता रवींद्र आडे की राडे, रविनगर वणी, 43,302 कार्ड क्रमांक आहे. टीव्ही टेबलचे दहावे विजेते राडे. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर कॉकरी सेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. रुपाली कोडापे, चंद्रपूर, 45,774 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे पहिले विजेते. मंथन प्रफुल्ल काढोके, चंद्रपूर, 44,603 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे दुसरे विजेते. गणेश अशोक देवडकर, देवाडा, 44,826 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे तिसरे विजेते. निखिल लांडगे, उमरी, 45,822 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे चौथे विजेते. कायरा अडकिने, वडनेर, 44,667 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे पाचवे विजेते. गारवी प्रमोद आवारी, सोनापूर, 44,981 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे सहावे विजेते. वंदना गोटेगार, वणी, 45,750 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे सातवे विजेते. साक्षी दत्तूजी भोंडे, दापोरा, 45,135 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे आठवे विजेते.
ऋषी किशोर आत्राम, डोल डोंगरगाव, 43,205 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे नववे विजेते. गुलाब शंकर टोंगे, कोडशी कोडशी खुर्द, 43,674 कार्ड क्रमांक आहे. कॉकरी सेटचे दहावे विजेते. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. यानंतर स्टील जग ग्लास सेटसाठी 12 ग्राहक विजेते होते. खुशी निबादराज, चंद्रपूर, 45,000 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे पहिले विजेते. किरण दानव, पठाणपुरा, चंद्रपूर, 44,688 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे दुसरे विजेते. शबीर शेख, बल्लारशाह, 43,216 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे तिसरे विजेते. मनोज बोढे, पांढरकवडा, 45,281 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे चौथे विजेते. निर्मला महादेव गुरनुले, खरवड, 43,530 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे पाचवे विजेते. प्रथमेश स्वप्नील पाचभाई, परसोडा, 45,167 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे सहावे विजेते. कनक संतोष एडमे, किन्नाळा, 43,109 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे सातवे विजेते. आरती दीपक पवार, राजूर, 43,795 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे आठवे विजेते.
स्वरा राजू बोढे, देवाडा, 45,976 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे नववे विजेते. अर्जुन अमोल भोयर, किन्हाळा, 44,828 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे 10वे विजेते. साहिल संतोष बोधे, उमरी, 45,068 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे 11वे विजेते. अंकिता क्षीरसागर, सोनापूर, 44,984 कार्ड क्रमांक आहे. ग्लास जग सेटचे 12वे विजेते. आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 5 मार्च 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 54 ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे तो बुधवारचा आहे, पर्व 12/1 मधील आहे. रविवारच्या आणि शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.